अरे कोण म्हणते देत नाही? स्वाभिमानी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. अरे कोण म्हणते देत नाही? स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. जाहीर करा अशी आमची मागणी आहे. आणि या दळबदरी सरकारला आमचा कवडीचाही किंमत नाही. आमचे मायबाप, आमच्या सोयाबीनला भाव नाही, आमच्या कापसाला भाव नाही, आमच्या उडीद मूग गेले. आणि आजची परिस्थिती अशी आहे की एवढं दळबदरी काम आहे किंवा गेल्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीचे पैसे मागण्यासाठी आम्हाला वारंवार आंदोलन करावं, काय करावं, या निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आंदोलन केलं. खऱ्या अर्थानं
काय आंदोलन करू राहिले तुम्ही? काय आंदोलन केलं?
आम्ही इमारतीहून उड्या मारणार होतो, पण आता आम्हाला इथून पोलिसांनी पकडलं. हा खरं तर पोलीस प्रशासनाला हे वारंवार पुढे करून आम्हाला डिटेन करतात. या दळबदरी सरकारचा आम्ही निषेध करतो. आणि खरं हे कुणाच्या सांगण्यावरून होते याचाही कधीतरी विचार केला पाहिजे.